पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पंधरा ऑक्टोबर पासून रिक्षा भाडेवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता पहिला टप्पा एक किलोमीटर ऐवजी दीड किलोमीटरचा करण्यात आला असून त्यासाठी सतरा रुपये भाडे राहणार आहे. त्यानंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी अकरा रुपये पासष्ट पैसे भाडे राहणार आहे. या निर्णयामुळे रिक्षात बसल्यानंतर किमान सतरा रुपये भाडे द्यावे लागणार आहे. पुण्यातील जिल्हाधिकारी विकास देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सध्या पहिल्या किलोमीटरसाठी अकरा रुपये तर त्यानंतरच्या पुढील टप्प्यासाठी दहा रुपये दर आहे. प्रवाशांना मोठ्या सामानासाठी प्रत्येक नगास तीन रुपये शुल्क द्यावे लागणार आहे. प्रवाशांसाठी आनंदाची बाब म्हणजे रात्री बारा नंतरच्या प्रवासासाठी मूळ भाड्याच्या पन्नास टक्क्यांऐवजी आता पंचवीस टक्केच भाडे आकारणी रिक्षा चालकांना करता येणार आहे. रिक्षा चालकांनी सुधारित भाड्याच्या मीटरचे पुनःप्रमाणीकरण पंचेचाळीस दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे. त्यासाठी तीस नोव्हेंबर ही शेवटची मुदत देण्यात आली आहे.